मायबाप सरकारला या निवेदनाद्वारे आम्ही मागणी करत आहोत. आम्ही सरकार पक्षामधले जरी लोक असलो तरी आम्ही बौद्ध धर्मीय आहोत, याची नोंद सरकारने घ्यावी. याचं कारण असं आहे, साधा अशोक चक्र घरावर जर दिसलं तर हे घर बौद्धांचं आहे. अशोक चक्र एखाद्याच्या गाडीवर, मोटरसायकलवर, कारवर दिसलं तर हे घर बौद्धांचं आहे. आणि ज्या वेळेला तिरंग्यावर अशोक चक्र दिसते त्यावेळेला यांना हा देश बौद्धांचा वाटत नाही. ही ती त्यांची घाणेरडी मानसिकता आहे. ही मानसिकता सरकारने तपासून बघावी आणि एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा त्याच्यामध्ये सुधारणा करावी. आम्ही रद्द करा म्हणत नाही, तर त्याच्यामध्ये ती सुधारणा करावी. कारण त्याच्यामध्ये सगळेच्या सगळे नऊच्या नऊ सदस्य हे बौद्ध धर्मीय असले पाहिजेत आणि कलेक्टर जरी त्यांना त्या समितीचा अध्यक्ष करायचा असेल तर तो बौद्धच असावा किंवा बौद्ध भिक्षू असावा, महावीरो महाथेरो असावा. ही आमची समस्त लातूरच्या रिपब्लिकन जनतेची मागणी आहे. एवढंच बोलतो.
नाही नाही, निवेदन निवेदन तुला हा.
आणि स- आणि सन्मान्य कलेक्टर लातूरचे यांना आम्ही सर्व रिपब्लिकन जनतेने या तुम्हाला या चित्रात दिसतात तेवढ्या सर्व नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी मिळून या मागणीचं निवेदन दिलेलं आहे.
मागणी.
प्रमुख आमच्या चार मागण्या आहेत. महाबोधी महाविहाराचे संपूर्ण नियंत्रण बौद्धांकडे द्यावं, महाबोधी मंदिर व्यवस्थापन कायदा एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये सुधारणा करावी आणि व्यवस्थापन समितीत फक्त बौद्धच धर्मीय असावेत. समितीचे अध्यक्षपद हिंदू कलेक्टर असण्याचे आड रद्द रद्द करून बौद्ध धर्मियांना अध्यक्ष होण्याचा अधिकार द्यावा. महाविहाराच्या धार्मिक आणि सांस्कृतिक बाबीमध्ये कोणत्याही इतर धर्मियांचा हस्तक्षेप नसावा आणि तो सरकारने थांबवावा, या निवेदनाद्वारे आम्ही मागणी केली आहे. तरी सरकारने या मागणीचा निश्चितपणाने विचार करावा आणि ही बौद्ध महाबोधी विहार हे बौद्धांच्या ताब्यात द्यावं आणि हिंदूंच्या ताब्यातून, पंडे पुजारी महंतांच्या ताब्यातून ते मुक्त करावं. अन्यथा याच्यानंतर महाराष्ट्रभर आम्ही रिपब्लिकन नेत्यांच्या नेतृत्वात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा आम्ही रिपब्लिकन जनतेच्या वतीने देत आहोत. जय भीम, जय भारत.
आपल्या सर्वांचे आभार आलेल्या.
अं, काही साधू महंत आम्ही पुष्यमित्र शुंगाचे वारसदार असल्याचं सांगतायत आणि या विधानातून त्यांना नेमकं काय सूचित करायचं, तर त्यांच्या त्या विधानाला तुमचं काय प्र- प्रत्युत्तर असणार आहे?
ते संघ परिवाराचे लोक आहेत. ते बुद्ध काळात तेच झालं होतं, राजा सम्राट अशोकाच्या काळामध्ये तेच घडलं होतं आणि आताही तेच घडवत आहेत. भिक्खू संघामध्ये सुद्धा आर एस एसचे लोक हे चिवर घालून लपलेले आहेत, ते तुम्हाला आम्हाला शोधून काढावं लागतील.
चला.